भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची येत्या चौदा एप्रिलला एकशे सदतीसावी जयंती आहे. ह्या जयंतीनिमित्तच आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम पाहत असतो, ऐकत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील अनेक गोष्टी इतरांना जाणून घेण्यासाठी उत्सुकता असते. बाबासाहेब जेवणात नेमकं कोणकोणते पदार्थ जेवायचे आणि त्यांना कोणते पदार्थ आवडायचे याबद्दलचा आजचा स्पेशल रिपोर्ट आहे. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. भारताच्या संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमी आहार घ्यायचे, पण त्यांच्या आहाराबाबतच्या आवडीनिवडी मात्र ठरलेल्या होत्या. आंबेडकर परदेशात शिकताना त्यांना पाश्चिमात्य खाद्य संस्कृतीची भुरळ पडली. त्या पदार्थाची चव आयुष्यभर टिकून राहिली असं दुसऱ्या पत्नी सविता यांनी आत्मचरित्रात लिहिलंय. नाश्त्यात आधी पॉरीज किंवा कॉर्नफ्लेक्स, त्यानंतर अंडी कधी शिजवलेली, कधी हलक्या आचेवर शिजवलेली किंवा कधी ऑमलेट भुर्जी आणि त्यासोबतच टोस्ट, बटर व वेगवेगळ्या प्रकारचे जॅम त्यांना आवडायचे. नाश्त्यातले पदार्थ खाल्ल्यानंतर ते आवडणारी कॉफी घेत. चहा घेणार असतील तर त्यांना उकळलेला चहा, साखर व दूध वेगवेगळ्या भांड्यातून द्यावा लागत असे. दुपारचं जेवण फारच कमी असायचं. सूप, गव्हाच्या पिठाचे दोन लहान फुलके व थोडासा भात घ्यायचे. सोबत मांसाहारी पदार्थाचे एक दोन तुकडे ते घेत असत. मांसाहारामध्ये त्यांना रोस्टेड कोल्ड मटन, मासळी, त्यातही हिलसा, तळलेले पॉपलेट, कोळंबी फ्राय हे पदार्थ विशेष आवडत असत. आंबेडकर कलकत्त्यात सरकारी नोकरी करणारे सहकारी डी जी जाधव यांना सांगून हिलसा मासळी बर्फात पॅक करून विमानाने मागवत असत. चिकनमध्ये chicken fry, chicken curry, tandoori chicken असे पदार्थ त्यांना आहारात आवडायचे. जेवण झाल्यावर ते पुडिंग खात. पहिल्या पत्नी रमाबाई यांच्या हातची बोंबील चटणी आंबेडकरांना अतिशय प्रिय होती. रात्रीचे जेवण ते शक्यतो टाळायचे. त्याऐवजी वाचन लिखाणात ते त्यांचा वेळ घालवत असत.